जो न्याय इतर समाजाला तो maratha समाजाला का नाही, या मूलभूत प्रश्नावर आपण चर्चा करणार आहोत. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा. आरक्षणाबाबतीमध्ये किंवा काही स्कीम्स बाबतीमध्ये किंवा इतर बाबतीमध्ये इतरांना जो न्याय आहे तो या ठिकाणी maratha समाजाला देणं अभिप्रेत आहे. ठीक आहे ना, जे काही SC असतील, SC असतील, उपेक्षित असतील, मागास असतील, त्यांना विशेष सवलती दिल्या असतील, मान्य आहे ना. परंतु इतर समाजाला ज्या गोष्टी दिल्या जातात आणि तशीच अवस्था जर maratha समाजामध्ये असेल तर इथं वेगळा न्याय का किंवा दुटप्पी भूमिका कशासाठी, सरकारनं अशा भूमिका का घेतलेल्या आहेत, या विषयावर आपण आता भाष्य करणार आहोत. maratha समाजाचं अत्यंत विदारक चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. शेतीचं विभाजन असेल आणि शेतीची नापिकी असेल, सतत पडणारा दुष्काळ असेल, निसर्गाचा लहरीपणा असेल किंवा पारंपरिक प्रथांचे जोखड असेल, जसं की अंधश्रद्धा असेल किंवा काही नवसायस असतील किंवा इतर गोष्टी असतील, तर शिवाय पैशाअभावी मुलाबाळांच्या शिक्षणामुळं, नोकऱ्यातील संधी नसल्यामुळं मोठा भाऊ समजला जाणारा maratha समाज हा संकटाच्या गर्तेत सापडलेला आहे. आणि या काळात maratha समाजाचे नेते मदत करण्यापेक्षा राजकारणातच गर्क आहेत. आपण इतरांवर टीका करण्यापेक्षा पहिल्यांदा maratha समाजाचे नेते काय करतायत हेही आपण या ठिकाणी पाहिलं पाहिजे. आणि या संकट काळात त्यांनी मदत करणं अपेक्षित आहे, मात्र ते असं घडताना दिसून येत नाही. आणि इतर समाजाचे नेते आपापल्या परीने maratha समाजाला मात्याच्या आरक्षणाला विरोध करण्याचा प्रयत्न करताना धडधडीत दिसतात. इथं मात्र तोंडाला यांच्या कुलूप लावलेला आहे. यात शोकांतिका म्हणजे सरकारनं सुद्धा maratha समाजाप्रती घेतलेल्या भूमिका सुद्धा संशयाला जागा निर्माण करतात. नव्हे, इतरांना एक तर मराठ्यांना वेगळा न्याय देण्याचा प्रयत्न वेळोवेळीच्या सरकारांना केलेला आहे. आपण एका सरकारबद्दल बोलत नाही. maratha आरक्षणाचा लढा हा गेल्या जवळपास 45 वर्षापासून आहे, परंतु दुर्दैव आहे की 45 वर्षामध्ये बहुतांश मंत्री maratha समाजाचे होते, मुख्यमंत्री maratha समाजाचे होते, परंतु दुर्दैवानं या गोष्टीचं गांभीर्य त्यांनी तेवढ्या प्रमाणात घेतलं नाही. इथं मंत्री म्हणून शपथ घेतात, राज्यघटनेची शपथ घेतली जाते की मी कोणाप्रती दुजाभाव करणार नाही किंवा पक्षपात करणार नाही. म्हणजे ईश्वर साक्ष विधीद्वारा स्थापित संविधानाच्या प्रती सच्ची निष्ठा व प्रतिष्ठा ठेवण्याचे आपले कर्तव्य श्रद्धापूर्वक शुद्ध अंतकरणाने पार पाडीन. भय, पक्षपात तथा अनुराग किंवा द्वेषाशिवाय सर्व प्रकारच्या लोकांना संविधान आणि कायद्यानुसार न्याय करीन अशी पद आणि गोपनीयतेची शपथ हे मंत्री लोक घेतात. प्रत्यक्षात मात्र यांचं आचरण हे वादातीत आहे. मराठा क्रांती मोर्चा विरुद्ध प्रतिमोर्चे काढण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. जालना येथील ओबीसी मेळाव्यात एक सन्माननीय मंत्री maratha समाजाला संवैधानिकरित्या स्थापित राज्य मागासवर्गीय गायकवाड आयोगाला त्या ठिकाणी बोगस आयोग असं म्हणतात. लोणावळ्यातील ओबीसी चिंतन शिबिरामध्ये काही मंत्र्याच्या व त्यातच कहर म्हणजे विद्यमान राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष तत्कालीन व दोन मंत्री सदस्याच्या उपस्थितीत maratha समाजाला ओबीसीतून आरक्षण नको, मात्र मराठ्यांच्या वेगळ्या आरक्षणाला पाठिंबा देतात. ही भूमिका तर्कसंगत वाटते का? तत्कालीन बीडच्या पालकमंत्री ज्यावेळेस बीडमध्ये जाळपोळ झाली तिथं पाहणी करतात, भेट देतात आणि पुन्हा तीच री ओढतात. राज्याचे सगळ्यात ज्येष्ठ समजले जाणारे ओबीसीचे मसिहा स्वयंघोषित नेते हे सुद्धा maratha आरक्षणाच्या विरोधात एल्गार मेळावे घेतात, एल्गार मेळावे, आणि राज्यातले सगळे पडीक सडीक आमदार, मंत्री, संत्री गोळा करतात. तर हे किती गंभीर आणि दुर्दैवी आहे. इतकंच नाही तर ते ज्या सरकारमध्ये मंत्री होते त्या सरकारनं घेतलेल्या निर्णयावर ते जाहीर टीका करतात. त्या सरकारनं maratha समाजाच्या कुणबी नोंदी साधण्यासाठी न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती स्थापन केली, ती त्यांना मान्य नाही. या सरकारनं जे 10% SCBC आरक्षण दिलं होतं, म्हणजे दिलेलं आहे, ते टिकवण्यासाठी एक फोरम निर्माण केलं, निवृत्त न्यायाधीशाची समिती स्थापन केली, त्यांनाही ती मान्य नाही. त्यांना काही सरकार मानधन देतं, त्यांनाही ते म्हणजे मान्य नाही. म्हणजे हे एकाला एक आणि दुसऱ्याला दुसरा न्याय का? बरं, आपण कुठल्या जातीच्या विरोधात नाही, परंतु घडलंय काय काय प्रकरण नमुना दाखल आपल्याला पाहण्याचा प्रयत्न करायचा. जातीच्या बोगस प्रमाणपत्रावर अनुसूचित जमातीतून नोकरी, म्हणजे ST मध्ये नोकरी मिळवलेली आहे, बोगस प्रमाणपत्र मिळवलेले आहेत आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये एक सिव्हिल अपील दाखल झालेलं आहे. 1989/2015 chairman and managing director ACI व इतर विरुद्ध जगदीश बालाराम बहिरा व इतर यांच्या याचिकामध्ये 6 जुलै 17 रोजी मागास जातींना असलेल्या आरक्षणाच्या आधारे शासकीय सेवेत दाखल झालेल्या व त्यानंतर जातीचे दावे अवैध ठरलेल्या व्यक्तींना शासकीय सेवेत संरक्षण देय ठरत नाही असा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिला.
आणि सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट म्हटलं, परंतु इथं मानवतेच्या आधारावर आणि प्रशासनातील कार्यक्षमतेच्या आधारावर त्यांना पुन्हा नोकऱ्यात कायम ठेवलं आणि जवळपास 13,000 पेक्षा अधिक असे लोक आहेत त्यांना अधिसंख्य पदं निर्माण केली. आणि दुर्दैवाची बाब आहे, 2018ला maratha समाजाला दिलेलं SEBC आरक्षण हे 5 मे 2021ला सर्वोच्च न्यायालयानं ठरवलं आणि फक्त 2185 लोक होते, परंतु त्यांना त्या पदावर बसवता बसवता सरकारला नाकीनऊ आलं. सरकारला निर्णय घेण्यास अनेक आंदोलन करावे लागले. म्हणजे किती किती दुजाभाव हा या दोन समाजामध्ये आहे. मागासवर्गीयाचा पदोन्नतीतलं आरक्षण असा एक दुसरा मुद्दा आपण या ठिकाणी पाहू. माननीय उच्च न्यायालयामध्ये मुंबई रिट याचिका 2797/2015मध्ये महाराष्ट्र शासन विरुद्ध विजय घोगरे व इतर प्रकरणी 4 ऑगस्ट 17 रोजी पदोन्नतीतील आरक्षण अवैध ठरून पदोन्नतीमध्ये आरक्षणाची तरतूद असणारा संदर्भातील 25 मे 2004चा शासन निर्णय रद्द केला. राज्य सरकारनं त्याविरुद्ध सर्वोच्च न्यायालयामध्ये विशेष अनुमती याचिका 28306/2017 दाखल केलेली आहे. सध्या ती प्रलंबित आहे. म्हणजे मागासवर्गीयांना या ठिकाणी आरक्षण पदोन्नतीत द्यावं अशा प्रकारचा हा मुद्दा आहे आणि पदोन्नतीत आरक्षण हे अगोदरही नाकारलं आहे. त्यासाठी सरकारनं घटना दुरुस्ती केली, काँग्रेस सरकारनं घटना दुरुस्ती केली. पुन्हा ह्या प्रकरणामुळं त्या ठिकाणी तो पदोन्नतीचा GRच नाकारण्यात आला. तर या ठिकाणी राज्य सरकार हे न्यायालयात गेलं आणि न्यायालयामध्ये अशा प्रकारचं पदोन्नतीतल्या आरक्षणासंदर्भामध्ये शासन निर्णय BC 2020/ प्रकर 326/A/16B दिनांक 28 ऑक्टोबर 2020 हा सामान्य प्रशासन विभागाने घेतलेला निर्णय आणि यानुसार 13 सदस्यीय मंत्रिगट स्थापन करण्यात आलेला आहे. कशासाठी पुढे पहा. यातील मुद्दा क्रमांक 2 मधील 6 नुसार ही विशेष अनुमती याचिका क्रमांक 28306/17 जी सर्वोच्च न्यायालयामध्ये हे मागासवर्गीयाचं पदोन्नतीतलं आरक्षण जे अडकलेलं आहे, तर तिथं असं म्हटलंय की सर्वोच्च न्यायालयानं राज्य शासनाच्या विरोधात निर्णय दिल्यास, परत ऐका, सर्वोच्च न्यायालयाने राज्य शासनाच्या विरोधात निर्णय दिल्यास मागासवर्गीयांना पदोन्नतीमध्ये आरक्षण देण्यासाठी कर्नाटक शासनाच्या धर्तीवर राज्यात नवीन कायदा करण्यासाठी कार्यवाही हा मंत्रिगट करेल. आणि म्हणजे ही किती गंभीर घटना आहे पहा, सर्वोच्च न्यायालयानं जरी विरोधात निकाल दिला तरी हे या ठिकाणी ते आहे. म्हणजे इथं प्लॅन बी म्हणून हा सरकारनं ठेवलेला आहे. मग maratha आरक्षणाबाबतीमध्ये प्लॅन बी का नाही? साधा सरळ सवाल आहे. maratha 2185 नियुक्त्या ज्या SEBC रद्द झालं होतं 18चं त्यावेळेस होता, त्यावेळेस का नाही? हाही मोठा प्रश्न आहे.
आपण पुढचा मुद्दा पाहू. ओबीसीचे राजकीय अतिरिक्त राजकीय आरक्षण. ओबीसीला आरक्षण असलं पाहिजे, ते मिळालं पाहिजे, परंतु 7-8 जिल्ह्यामध्ये जे आदिवासी बहुल जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये इथं 27% आरक्षण हे ओबीसींना मिळत होतं आणि तिथं SCला सॉरी STला मात्र तिथं फक्त 7% आरक्षण मिळत होतं. आता त्या जिल्ह्यामध्ये अनुसूचित जातीची म्हणजे STची लोकसंख्या ही जवळपास 50%पेक्षा अधिक आहे आणि तिथं 7% मिळत आहे. हालाकी त्यांना 50% आरक्षण तिथं मिळणं अभिप्रेत आहे किंवा त्या लोकसंख्येच्या प्रमाणात मिळणं अभिप्रेत आहे, परंतु दुर्दैवाची बाब आहे हे या ठिकाणी घडलेलं नाही. ओबीसी प्रवर्गाला राजकीय आरक्षण आवश्यकच आहे. सिंपी, साळी, कोष्टी, गारोडी, नंदीबैलवाला, गुरव, मेंढपाळ सह विविध ओबीसी प्रवर्गाला नेतृत्वाची संधी किंवा निर्णय प्रक्रियेत सहभागासाठी खुल्या प्रवर्गातून अपवादानच नेतृत्वाची संधी मिळेल. त्यांना राजकीय आरक्षण देणं सुद्धा काळाची गरज आहे. शासनानं ते लागू केलेलं आहे. मात्र पालघर, धुळे, नंदुरबार, नाशिक, यवतमाळ, गडचिरोली, रायगड व चंद्रपूर या आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये ओबीसीच्या अतिरिक्त राजकीय आरक्षणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दिवाणी रिट याचिका 980/2019 तसेच इतर संलग्न रिट याचिका 4 मार्च 21 रोजी एकूण आरक्षण 50%पेक्षा अधिक होत असल्याने स्थानिक स्वराज्य संस्थातील निवडणुकीसंदर्भात ओबीसी आरक्षणाची तरतूद अवैध न ठरवता अंशतः त्यात बदल केला आणि या बदलाप्रमाणे 11 मे 2020ला सिव्हिल रिट पिटिशन 356/1994 श्री DK Krishnamurthy विरुद्ध केंद्र शासन यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठानं घालून दिलेल्या ट्रिपल टेस्ट लागू करण्यास सांगितलेलं आहे. याला त्या ट्रिपल टेस्टमध्ये 3 गोष्टी सांगितल्या. एक, स्वतंत्र स्वायत्त आयोग असला पाहिजे, दुसरं म्हणजे इम्पेरिकल डेटा असला पाहिजे आणि तिसरं म्हणजे 50%पेक्षा वरचं आरक्षण असू नये. तर इथं जयंत कुमार भाटियाचा हा स्वतंत्र स्वायत्त आयोग केला, इम्पेरिकल डेटा हा जयंत कुमार भाटिया आयोगानं या ठिकाणी गोळा केला आणि ओबीसीची लोकसंख्या 37% आहे महाराष्ट्रामध्ये असं या इम्पेरिकल डेटामध्ये त्यांनी सांगितलं. आणि तिसरं म्हणजे 50%च्या आतील राजकीय आरक्षण ओबीसीना दिले 27% दिलेल्या ट्रिपल टेस्टची पूर्तता केलेली आहे. अजूनही म्हणजे इथं जी मंत्रिमंडळ आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये ओबीसीचं आरक्षणाची टक्केवारी काढण्यासाठी नवीन लोकसंख्येचा विचार करून क आणि ड वर्गाची भरती करण्यासाठी, कारण क आणि ड वर्गाच्या भरतीमध्ये एक विशेष तरतूद आहे, त्या त्या जिल्ह्यातील उमेदवार हे 70% त्या जिल्ह्यातले रहिवासी असतात आणि यासाठी मग तिथं आदिवासी बहुल आहेत, मग आदिवासीवर अन्याय होतोय आणि यासाठी एक समिती स्थापन केली आणि ही समिती सध्या काम करत आहे. मात्र मग अशी हालचाल maratha समाजामध्ये का करण्यात आली नाही हाही मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. राज्य सरकारची maratha समाजाप्रती सुद्धा एक दुटप्पी भूमिका या ठिकाणी राहिली, कशी ती आपण पाहू.
maratha आरक्षण सर्वोच्च न्यायालयानं या ठिकाणी 9 सप्टेंबर 2020ला स्थगिती दिली आणि त्यावेळेस मुंबई विभागात 11वीचे ऑनलाईन प्रवेश सुरू होते, त्यामध्ये maratha समाजाला आरक्षण होतं आणि प्रवेश सुरू होते. शालेय शिक्षण मंत्र्याने इतकी तत्परता दाखवली. पहा, 9 सप्टेंबरला स्टे आलाय आणि मंत्र्यानं, शालेय शिक्षण मंत्र्यानं तोंडी आदेश दिलाय की 10 सप्टेंबरला जी SEBC जी रात्री मेरिट लिस्ट लागणार आहे ती थांबवण्यात यावी. म्हणजे पहा, maratha समाजाला कुठली वागणूक आहे, इतरांना कोणती वागणूक. इतरांना चांगलं द्या त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही, पण maratha समाजाप्रती भेदभाव का, हे आपल्याला इथं मुद्देसूद पाहायचं आहे. आणि चुकीचं असेल तर आपण जरूर कमेंट या ठिकाणी व्यक्त केली पाहिजे, आपल्याला त्यात सुधारणा करता येईल. तर तोंडी आदेश दिला, 10 सप्टेंबरला लागणाऱ्या मेरिट लिस्ट रात्रीतून थांबवल्या, SEBC आरक्षणाशिवाय शैक्षणिक प्रवेश पूर्ण करा असा निर्णय 20 नोव्हेंबरला आला. पहा, 9 सप्टेंबरला स्टे आला, 10 सप्टेंबरला थांबवलं आणि 20 नोव्हेंबरला म्हणजे सप्टेंबर गेला, ऑक्टोबर गेला आणि नोव्हेंबरही जात आहे, तेव्हा तो निर्णय प्रसिद्ध झाला. मग इतर प्रकरणात न्यायालयाचा अवमान होत नाही आणि न्यायालय निर्णयात अंमलास आणण्यास काही महिने वर्ष लागतात. 1992ला इंदिरा सहानी प्रकरणामध्ये SC STला या ठिकाणी आरक्षणामध्ये क्रिमिलेयरची मर्यादा लागू करा असा निर्णय 1992ला दिला आहे. अगदी 2024 मध्ये पुन्हा पुन्हा असाच निर्णय आलाय. काय, SC STला या ठिकाणी आरक्षणामध्ये क्रिमिलेयर लागू करा, म्हणजे ज्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त आहे त्यांना आरक्षण देऊ नका, असा स्पष्ट आदेश सर्वोच्च न्यायालयानं 1992ला दिलाय, 2024ला दिलाय. परंतु दुर्दैवाची बाब आहे की न्यायालय या ठिकाणी ते अंमलात आणत नाही. मग SCतल्या ज्या गरीब जाती आहेत, इतर जाती गरीब, त्यांना आरक्षण मिळत नाही आणि ज्या प्रभावी जाती आहेत ते सगळं आरक्षण बळकावून टाकतात. ओबीसीचाही तोच प्रॉब्लेम आहे. ओबीसीच्या 5-7 जाती बोटावर मोजण्या एवढ्या जाती, 7 जातींनी अख्खा ओबीसीचं आरक्षण जास्तीत जास्त कॅप्चर केलेलं आहे आणि बाकीच्यांना फक्त म्हणतात ते मायक्रो ओबीसी, मायक्रो ओबीसी, बाकीच्यांना मिळत नाही. मग आता केंद्रीय पातळीवर याचं विभाजन होणार आहे. केंद्रीय पातळीवर त्या ठिकाणी तसा अहवाल हा सरकारला आलेला आहे. मग सरकार त्याची अंमलबजावणी का करत नाही? राष्ट्रपतीने तो अहवाल स्वीकारलाय, तो किती दिवस गुलदस्त्यात अहवाल ठेवायचा, हाही मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. बरं, आता राज्य सरकारनं maratha समाजाप्रती दुटप्पी भूमिका घेत आहे, कारण न्यायालय सांगतं, अनेक उच्च न्यायालयाने सांगितलं, सर्वोच्च न्यायालयाने सांगितले 50%च्या आतलं आरक्षण द्या आणि राज्य सरकारवरचं आरक्षण देत आहे. दोनदा तर ते रद्द झालं, 2018ला रद्द झालं, 2018ला दिलेलं 21ला रद्द झालं आणि त्यानंतर त्यापूर्वी 2024ला दिलेलं ते पण न्यायालयात रद्द झालं आणि आता तिसऱ्यांदा ते पुन्हा या ठिकाणी दिलेलं आहे आणि पुन्हा त्याचं न्यायालयात आता रिपिटेशन म्हणजे त्याचा खटला सुरू आहे. इकडं 2018चे त्या ठिकाणी त्यावर रिव्ह्यू पिटिशन दाखल झालं, तेही फेटाळलं. आता क्युरेटिव्ह प्रलंबित आहे. आणि अशाच प्रकारचं केंद्र सरकारनं सुद्धा maratha समाजावर अन्याय केलेला आहे, दुटप्पी भूमिका घेतलेली आहे. ती कशी, तर या मुद्द्याद्वारे आपण पाहू. तर आर्थिक मागासांना आरक्षणाची कुठंच मागणी केली नव्हती. EWS आरक्षण द्या म्हणून कोणीच मागणी केली नाही. कुठं मोर्चा निघाला का? अजिबात नाही. कुणी उपोषणाला बसलं का? नाही. कुणी रस्ता अडवला का? नाही. मग असं नसताना आता चुटकी सरशी 10% EWS आरक्षण बिल संसदेनं पास केलं. पहा, पंतप्रधान नरसिंहराव असताना सुद्धा हेच आरक्षण दिलं गेलं होतं, परंतु न्यायालयानं ते रद्द केलं, परंतु इथं पुन्हा ते दिलं गेलं. आणि ही घटना दुरुस्ती यासाठी केली गेली, maratha आरक्षणाबाबत घटनेनं संरक्षण द्यावं असं केंद्राला का सुचलं नसावं? गेल्या 30 वर्षापासून इंदिरा साहनी प्रकरणात 50% आरक्षण मर्यादेची अट हटवण्यासाठी कोणत्याही केंद्र सरकारनं का पावले उचलले नाहीत? 102वी घटना दुरुस्ती करत असताना सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरवण्याचे अधिकार राज्याकडून केंद्रानं स्वतःकडे घेतले आणि ज्यावेळेस न्यायालयामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये maratha आरक्षण रद्द झालं त्यावेळेस केंद्र सरकारनं शपथपत्र दाखल केलं की ते राज्याकडे आहे. मग हे ज्यावेळेस निकाल आला 5 मे 21ला, त्यावेळेस केंद्र सरकारनं त्यावर रिव्ह्यू पिटिशन दाखल केलं, ते सुद्धा न्यायालयानं फेटाळलं, एका फटक्यात फेटाळलं आणि सांगितलं की तो अधिकार हा सध्या केंद्राकडे आहे. पुन्हा मग केंद्रानं 105वी घटना दुरुस्ती केली आणि या 105व्या घटना दुरुस्ती विरुद्ध असताना छत्रपती संभाजीराजेंना सभागृहात जाणून बुजून बोलू दिलं नाही. इतरांनी ज्यावेळेस ताणून धरलं त्यावेळेस नाईलाजानं या ठिकाणी बोलू दिलं, मात्र त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. मग अशा प्रकारे हा छत्रपती शिवरायांच्या अरबी समुद्रातील स्मारकाबाबतीमध्ये असंच आहे. अनेक NOC परवानगी देताना केंद्रानं हातचा राखलेला आहे. अगदी 2019ला जानेवारीमध्ये आलेली या ठिकाणी जी तोंडी स्टे आहे तो दुर्दैवाने सरकारला या ठिकाणी उठवता आला नाही. इकडं पंतप्रधान मोदी साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होतं आणि 19चा स्टे पहा अद्यापही उठला नाही आणि सरकार कुठलेही पावलं त्या बाबतीमध्ये घेत नाही. स्वामीनाथन आयोग लागू करण्यापेक्षा हमी भावापेक्षा कमी शेतकऱ्याचा माल हमी भावानं खरेदी करणाऱ्यावर गुन्हे दाखल करण्याचा औदार्य कधी दाखवणार आहे?
तर हे अत्यंत गंभीर मुद्दा या ठिकाणी आहे. अशा अनेक कित्येक घटना या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की अशा प्रकारची दुजाभाव एक वेगळ्या प्रकारची वागणूक या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणजे इतरांचं मेरिट लावायचं, maratha समाजाची मुलं या ठिकाणी बाजूला ठेवायची, असं किती दिवस हे करणार आहे सरकार? अशा किती किती घटना या ठिकाणी सांगायची की एकाला एक न्याय, दुसऱ्याला दुसरा न्याय, असं का? असं काय आहे? राज्यात maratha समाजानं मोठा भाऊ म्हणून इतरांना आरक्षण देताना संयमाची या ठिकाणी आणि सहकार्याची भूमिका घेतलेली आहे. परंतु आज तो अडचणीत, संकटाच्या खाईत, गर्तेत असेल तर आणि त्याला मदतीची आवश्यकता असेल तर मग सरकार ही मदत का करत नाही? किंवा इतरांना जो न्याय आहे तो न्याय हा सरकार कधी देईल? छत्रपती शिवरायांचं स्मारक तसं अरबी समुद्रात आहे, तसंच लटकलेलं आहे. शेतीमालाला हमी भाव अद्याप मिळालेला नाही आणि विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाचा प्रश्न तसाच लटकलेला आहे. OBCच्या विद्यार्थ्यासाठी राज्यातल्या 72 वसतिगृहाचं ॲट ए टाईम काम सुरू आहे, 54 तर सुरू झाले आणि maratha समाजाचे फक्त 12 ठिकाणी कामं सुरू आहेत. maratha समाजाची मागणी 2016 पासून आहे आणि इथं मात्र असं होताना दिसून येत नाही. मग अशी जर परिस्थिती असेल तर हे कसं होईल? एक <clears throat> या ठिकाणी बारोमास्कार सदानंद देशमुखाच्या कादंबरीमध्ये म्हटलेलं आहे, जागोजागी डोनेशन आडवं आलं तशीच आपली जातही आडवी आली, maratha नाव मोठं आणि लक्षण खोटं, त्याच्यापेक्षा आपण मागास वर्गात जन्माला आलो असतो तर किती बरं होतं. शेतकऱ्याचं घर आहे, पाहुणे आले की पावभर साखर आणि चहाची पुडी आणायला दुकानावर पळावं लागतं, मजुरापेक्षा वाईट परिस्थिती आहे. आणि हे विदारक चित्र आहे, ही आजची गंभीर परिस्थिती आहे. आणि अशा या प्रती maratha समाजाला न्याय वागणूक मिळेल आणि इतरांसारखाच न्याय मिळेल ही अशी भावना ही सर्वच maratha समाजाची सरकारकडून आहे आणि विरोधी पक्षही त्याच प्रमाणात त्यांना सहकार्य करेल असं अपेक्षित आहे. आणि हे काय मिळेल हे येणारा काळच ठरवेल.